ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पवनी ते भिवापूर या मार्गानं भरधाव वेगानं वाहन चालवत चालकानं मरू नदीच्या पलीकडे लावलेल्या लोखंडी ड्रमला जबर धडक देत चारचाकी वाहन नदीपात्रामध्ये कोसळून अपघात झालाय. यामध्ये उमरेड येथील हॉटेल व्यावसायिक अठ्ठावीस वर्ष सागर वाघमारे यांचं दुःखद निधन झालं आहे. ही घटना चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठच्या सुमारास घडली आहे. या वळणावरती सुरक्षेच्या दृष्टीनं लावलेला लोखंडी ड्रम हा तुटून गेला आहे. याबाबत भिवापूर पोलीस प्रशासनानं तातडीनं दखल घेत सुरक्षेच्या दृष्टीनं नव्यानं ड्रमची व्यवस्था करून ते नदीच्या पलीकडील वळणावरती लावण्यात आले आहे. या ड्रमला पेंटिंग आणि रेडियम लावून त्यामध्ये मुरूम टाकून ते वळणावरती सुरक्षेच्या दृष्टीनं ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांच्या सूचनेनुसार लावण्यात आले आहेत. यामध्ये जय संघर्ष चालक वाहक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश इंगळे, वाहतूक police A S I Ramesh Yede तसेच police constable Satish Raghote, home guard Ayub Pathan, Ishaq Shah, Dnyandeep Shambharkar यांचे सहकार्य लाभलंय. राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.